हॉस्पिटल येथे केवळ 8 महिन्याच्या बाळाच्या पोटामध्ये असलेले टेनिस बॉल इतक्या आकाराचे tumor यशस्वी शस्त्रक्रियेने काढण्यात आले. शेगाव येथील माऊली हॉस्पिटल येथील तज्ज्ञ डॉक्टरांनी 8 महिन्याच्या बाळाच्या पोटामध्ये असलेले टेनिस बॉलच्या आकाराचे tumor यशस्वीपणे काढण्याची शस्त्रक्रिया पार पडली. याबाबत माहिती देण्यासाठी आज माऊली हॉस्पिटल येथे एका पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. माऊली हॉस्पिटलचे सर्वेसर्वा ज्ञानेश्वर दादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या पत्रकार परिषदेमध्ये ट्यूमरच्या शस्त्रक्रियेबाबत माहिती देताना सर्जन doctor अमरीश खटोड यांनी सांगितले की 8 महिन्याच्या बाळाच्या पोटामध्ये 150 ग्राम वजनाचे टेनिस बॉल इतक्या आकाराचे tumor झाले होते. अतिशय किचकट अशी शस्त्रक्रिया करण्यासाठी संबंधित बाळाचे पालक हे बाळाला मुंबई, पुण्यासारख्या शहरातील मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. मात्र त्यांना जवळपास लाखो रुपयांचा खर्च सांगण्यात आला होता. आर्थिक परिस्थिती योग्य नसल्याने शासनाच्या आयुष्यमान योजनेअंतर्गत शेगाव येथील माऊली हॉस्पिटल येथे 8 महिन्याच्या बाळावर शस्त्रक्रिया करण्यात आल्या व सदर tumor काढण्यात यशस्वी ठरल्याची माहिती doctor अमरीश खटोड यांनी दिली. अशा प्रकारची शस्त्रक्रिया मेडिकल सायन्समध्ये क्वचितच होत असल्याची माहितीसुद्धा यावेळी डॉक्टरांनी दिली. सर, आजच्या बाबतीत तुम्ही पत्रकार परिषद घेतली, त्या बाबतीत काय?
ते असे असे जे आपण काम करत आहे ते पत्रकाराच्या माध्यमानेच ते जनतेला कळणार आहे. कारण हे जे लोकांची जे फजिती होतात मुंबई, पुणे, सुरत जायला आणि तिथे त्यांना जे तिथे कोणी कॉपरेट करत नाही, कोणी बघत नाही पेशंटकडे, तर ते दुर्लक्ष होते. तर अशी फॅसिलिटी आपल्या जवळपास होत आहे, अशा हे मेसेज मेन जायला पाहिजे, लोकांना ते समजायला पाहिजे. त्यासाठी हे पत्रकार परिषद घेण्यात आलं होतं आणि तुम्ही लोकांनी हे सहकार्य केला, एवढा तुमचा वेळ दिला, त्याच्यासाठी मी आभारी आहेत. आमचे माऊली ट्रस्ट आभारी आहेत. आम्ही इथे खूप एक नानासाहेबांची जी दृष्टी आणि एक जे त्यांचं पुण्याचं हे आहे नेम, तो धरूनच आम्ही पुढे जात आहे आणि मागच्या 4 वर्षापासून एकदम सायलेंटली इथे काम करत आहे.
तर आजच्या पत्रकार परिषदेचा विषय काय होता त्याबद्दल?
त्याबद्दल का आजचा पत्रकार परिषद एक जटिल शस्त्रक्रिया आपण केलेली आहेत. 8 महिन्याच्या बाळाला, 8 महिन्याच्या बाळाला एक टेनिस बॉल एवढा tumor होता, 150 ग्रामचा tumor होता आणि 6 सेंटीमीटरचा tumor होता आणि तो पेशंट मोठ्या मोठ्या हॉस्पिटलवरून परत पाठवलेला होता. ते आपण एकदम सफलतापूर्वक इथे आपण केलेली आहे.
त्याला खर्च योजनेमधून?
पूर्ण ती शस्त्रक्रिया पूर्णपणे फ्री झालेली आहेत. महात्मा फुले ज्योतिबा फुले अंतर्गत ते पूर्णपणे फ्री झाली आहे. पेशंटला एकही रुपया खर्च लागलेला नाही आहे.
तसं किती किती रुपये खर्च लागला असता?
तसं त्यांना तर 20-20 लाखाचे एस्टिमेट दिले होते. तसं ॲव्हरेज 3 ते 4 लाख रुपये खर्च असे शस्त्रक्रियेला लागू शकते.
यापूर्वी असे झालेले आहेत का?
असे झालेलं, पण एवढे लहान बाल्यामध्ये एवढा मोठा tumor खूप रेअर आहे. हे आमच्या मेडिकल सायन्समध्येही खूप कमी केसेस झालेले आहेत. तर हे एक मेडिकल सायन्समध्येही पब्लिश करण्याबाबतीची गोष्ट आहे.
म्हणजे आपल्या प्रयत्नामुळे एका बाळाला जीवदान मिळालेलं आहे.
हो, हे tumor काढल्यानंतर आता पुढच्या आयुष्यात 99% त्याला काही प्रॉब्लेम होणार नाही.
धन्यवाद.